या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि सुभाष पवार यांच्या वतीनं शिवजयंती निमित्त अद्वितीय अशा कलाकृतीचं सादरीकरण करण्यात येणार आहे. चित्रकार विपुल मिरजकर यांनी 22 बाय 22 आकाराची छत्रपती शिवरायांची कलाकृती थ्रेड आर्टच्या माध्यमातून साकारली आहे. दोऱ्याच्या साह्यानं ही 450 चौरस फुटाची कलाकृती तयार करण्यात आली असून वर्ल्ड रेकॉर्डसाठी पाठवण्यात आली आहे. या कलाकृतीचं उद्घाटन chatrapatishivajimaharaj पुतळ्याजवळ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. हा कार्यक्रम 18 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता होणार आहे.
दोऱ्याच्या साह्याने, स्टील पाईपच्या ह्याच्यानं शिवाजी महाराजांची मूर्ती तयार केलेली आहे 22 बाय 22 फुटाची आणि त्याला THREAD ART म्हणतात. हे आतापर्यंत सोलापुरात कोणत्याच जयंती, कोणत्याच ह्याला झालेलं नाही आहे. विपुल मिरजकर साहेबांनी आणि सुभाष गुरुजींनी पवारनी तयार केलेलं आहे. ह्याचं उद्घाटन 18 तारखेला म्हणजे उद्या पाळण्याच्या कार्यक्रमाला होणार आहे. तर उद्या जयकुमार गोरे साहेब, देवेंद्र कोठे साहेब, विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख साहेब, आमदार साहेब आणि चंद्रकांत काका वानकर, ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना साहेब यांच्या हस्ते होणार आहे.
मध्यवर्ती महामंडळाच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत. शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा जागर सुरू आहे आणि पहिल्यांदाच अशा पद्धतीची एक वेगळी कलाकृती, सोलापूरचं नाव ज्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून भारतभर पसरवलेलं आहे किंवा भारतभर त्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे, विपुल मिरजकर यांच्या माध्यमातून पहिल्यांदाच असा प्रयोग होणार आहे. या कलाकृतीची वर्ल्ड रेकॉर्डसाठी देखील नोंद होणार आहे आणि पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांची दोऱ्याच्या साहाय्यानं अतिशय प्रेरणादायी अशी प्रतिमा त्या ठिकाणी साकारण्यात आली आहे. निश्चितच सोलापूरकरांना आणि शिवप्रेमींना ती प्रतिमा आवडणार आहे.
चा कालावधी लागलेला आहे. त्यामध्ये 35,000 मीटरची जे काळा दोरा आपण म्हणतो ते यूज केलेला आहे आणि ते टोटल 450 स्क्वेअर फीट जागा इतकी ते 22 बाय 22 टोटल आम्ही 5 कलाकारांनी ते केलेलं आहे.
किती काळ लागला बनवायला?
काय?
किती वेळ लागला बनवायला?
6 दिवस.
पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी कलाकार विपुल मिरजकर, शिवजन्मोत्सव मध्यवर्तीचे ट्रस्ट अध्यक्ष नाना काळे, उत्सव अध्यक्ष जयवंत सलगर आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.